All of my beautiful ladies.
Mummy अगं एक तरी टाक.
Hello, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि जागतिक महिला दिनांच्या माझ्या सर्व मैत्रिणींना, सर्व ताईंना, सर्व काकूंना, सर्व आजींना, मावशींना, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
इथं मी लसूण सोलून घेतलं आहे आणि इथं आलं, हे पण याचं साल काढून घेतलेले. आणि इथं आहे मी कांदे, पाच सहा कांदे ठेवलेले, एक दोन टमाटर पण ठेवलेले याच्यामध्ये.
आज माझ्या मैत्रिणींनी असं ठरवलं की आपण जागतिक महिला दिन आहे तर आपण छोटीशी पार्टी ऑर्गनाईज करूया.
आणि आता गॅस बंद करते, हे झाले.
आणि मग त्याच्यासाठी असं ठरवलं की प्रत्येकीने आपापल्या आवडीनुसार आणि आपापल्या सोयीनुसार जे काही बनवता येतील पदार्थ ते आपण बनवूयात आणि एकत्रच आपण इथं आणूयात आणि छोटीशी पार्टी करूयात, ज्यामध्ये एक छोटासा खेळ असेल आणि संगीत खुर्ची वगैरे असं खेळ, आणि मुलांना पण आपण त्याच्यामध्ये हे करूया, मुलांना पण आणि आपल्या मुलींना, आपल्या आपल्या मुलांना आपण त्याच्यामध्ये इन्व्हाइट करूया, त्यांना पण आपण याच्यासोबत घेऊया, जेणेकरून खूप मजा येईल ते करताना, खेळताना.
याचे साल काढून ना याला मी पूर्ण याची पेस्ट करून घेणार आहे, त्यामुळे याचा जो स्वाद आहे तो छान लागतो, असा स्मोकी फ्लेवर येतो त्याला. आणि जे छोले आहेत ते मी शिजवून ठेवलेत. इथं हे बटाटा पण ठेवलेले, बटाटा असं रफली कापून घेतलेले, मोठं मोठं कापून घेतलेले. आणि छोले माझे कुकरमध्ये शिजवून झालेले आहेत. आणि आता मी छोलेची भाजी करणार आहे.
आणि सध्या ना परीक्षेचे दिवस आहेत आणि स्ट्रेस लेवल थोडासा असतोच, मुलांना पण असतो आणि त्यांच्या आयांना पण असतो, तर त्यानिमित्त थोडंसं खेळ खेळून पण थोडंसं फ्रेश वाटेल म्हणून मग सगळ्यांनाच आम्ही इन्व्हाइट केलं. आणि बऱ्याच मैत्रिणी यायचं म्हणत होत्या, पण प्रॉब्लेम असा झाला की प्रत्येकीचा जिचा तिचा जो प्लॅन होता, म्हणजे प्रत्येकीचा काही प्लॅन होता, कोणी बाहेर जाणार होतं, कोणी काय कोणी काय, तर मग आम्ही सहा सात जणी होतो की आम्ही काही कुठे जाणार नव्हतं. त्यांचा आमचा असा प्लॅन ठरला की नाही आपण इथेच करूया. आणि क्वार्टरमध्ये सेलिब्रेशन करताना मेन आनंद असा असतो की ज्यावेळेस आपण काही पदार्थ बनवतो ना, प्रत्येकीची टेस्ट वेगळी असते, प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यातले किंवा वेगवेगळ्या स्टेटमधले असल्यामुळे ना त्यांचा स्वाद वेगळा असतो, ती खूप मजा येते आणि मग सगळ्यांबरोबर एक एन्जॉय करताना असं छान वाटतं. तर मग असं ठरवलं की चला, आणि माझं मी असं ठरवलेलं पहिल्यांदा की आळूच्या वड्या, ढोकळ्या वगैरे करेन, पण नंतर मी माझा प्लॅन चेंज केला की नाही म्हटलं मी पुऱ्या बनवते आणि छोलेची भाजी बनवते, म्हणजे पोटभर पण होईल आणि कुणी काय बनवणार कुणी काय बनवणार, मग छोटं स्नॅक पद्धतीने जरी असलं तरी चालेल. मग मी इथं जी तयारी करते ही पूर्ण छोलेची तयारी करते. छोले शिजवून झालेले आहेत, तुम्ही बघितलंच, कांदा वगैरे मी असं भाजून घेते, तो छान लागतो याच्यामध्ये. आणि ही पेस्ट करते मी पूर्ण कांद्याची. आणि याच्यामध्ये मी खोबरं घालत नाही, फक्त आलं लसूण आणि कांदा हे बारीक बारीक करून घेतलेलं असतं आणि फक्त मसाला जो आहे छोले मसाला तो याच्यामध्ये घातला, पण छान परतून वगैरे घेतलं तर <clears throat> व्यवस्थित लागतं, खूप छान लागते याची भाजी. आणि मग मी तयार करते. आणि साधारणतः मुलं आणि ज्या माझ्या मैत्रिणी आहेत ह्या सगळ्याजणी मिळून आम्ही एक एकवीस बावीस लोकं होत होतो. मग इतक्या सगळ्या लोकांना पुऱ्या पुरतील आणि भाजी पण पुरेल या हिशोबाने मला करायची होती. मग मी त्याच्यासाठी ही तयारी करते, त्याच्या हिशोबानेच माझी अशी तयारी चालू आहे. आणि पुऱ्या लाटायला बघूयात, जर कोणी एखादी मैत्रीण आली तर ठीक आहे, नाही तर माझं मी सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तर जसं जमतंय तसं करायचं. आता कांदा वाटून झाला, म्हणजे कांद्याची पेस्ट, त्यामध्येच मी टमाटर पण वाटले टाकले होते भाजायला आणि ते पण मी याच्यातच वाटून घेतले. आणि हा लसूण, अद्रक, याच्यामध्येच थोडंसं जिरं आणि थोडंसं मीठ घालून याची पण पेस्ट मी करणार आहे. त्यामुळे
इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि याच्यामध्येच मी आता छोलेची भाजी करणार आहे.
तेल तापलं आणि याच्यामध्ये मी सगळे खडे मसाले घालून घेतले आणि त्याच्यामध्येच जिरी आणि मोहरी पण मी घालून घेतली.
त्यासाठी मी इथं हा गरम मसाला घेतला आहे. पाच ते सहा क याची तेजपत्त्याची पानं घेतले, तीन ते चार मी इथं काळी वेलची घेतली, मोठी इलायची आणि ही दालचिनीचे दोन ते तीन तुकडे घेतले. आता मी याच्यामध्ये तेल घालतीये. आता मी याच्यामध्ये घालतीये हिंग. हिंगाचा जो स्वाद आहे ना त्यात मला जास्त आवडतो. आणि यामध्ये घालतीये अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ही, आलं लसणाची. आणि यानंतर मी घालतीये जो कांदा मी भाजला होता त्या कांद्याची पूर्ण पेस्ट आहे ती घालते याच्यात. आता हा थोडा वेळ चांगला परतून घ्यायचा आहे. आता बघा दुपारचे पावणे चार वाजले, तुम्हाला दिसत असेल. आणि आत्ता जी माझी भाजी आहे <laughs> ती आता तयार तयार होतीये. आणखी मला पीठ मळायचं आहे, पीठ मळून मग पुऱ्या लाटायच्या आहेत. तर आता पहिली भाजी करून घेते आणि त्यानंतर मग मी पीठ मळते. तर साधारणतः हा जो स्वयंपाक मी बनवतीये तो आहे वीस ते बावीस माणसांचा आहे आणि सगळेजण थोडं काहीतरी काहीतरी बनवून आणणार आहेत. प्रत्येकजण म्हणजे <laughs> लेडीज जे आहेत ना त्या आपापल्या घरून काही क पदार्थ बनवून आणणार आहेत. आणि मी आधी विचार केला होता की मी ढोकळा बनवेन आणि अळूच्या वड्या बनवेन, पण नंतर म्हटलं नको, ह्या गोष्टी म्हणजे स्नॅक्सच्या स्वरूपात ठीक आहे, पण संध्याकाळची वेळ आहे तर मग मी छोले आणि पुऱ्याच बनवते, जेणेकरून सगळ्यांचं पोटही भरेल आणि आम्ही जेवढ्या लेडीज आहेत त्या आणि मुलं म्हणजे असं सगळेजण व्यवस्थित मग सगळ्यांना पुरेल पण. म्हणून मग मी परत माझा प्लॅन चेंज केला आणि मग छोले मी रात्री भिजवले होते आणि छोलेची भाजी आता चालू आहे माझी करायची.
आता मी याच्यामध्ये घालते काश्मीरी मिरची पावडर. याच्याने ना याचा जो रंग आहे तो छान येईल. आणि याच्यामध्ये घालते आमचा कांदा लसूण मसाला जो आम्ही बनवतो, साठवणीचा मसाला, तो याच्यामध्ये घालते मी. आणि थोडीशी हळद. आणि यामध्ये हा छोले मसाला आहे, याला एक चार ते पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. या मसाल्याला जेव्हा तेल सुटू लागेल ना साईडून, जेव्हा बाजूने याला तेल सुटेल तेव्हा मग आपल्याला याच्यामध्ये छोले घालायचे. आणि आता मी याच्यामध्ये छोले घालतीये घालतीये बॉईल केलेला आणि मॅश केलेला हा बटाटा आहे. थोडासा मी याला बारीक केला आहे आणि अशा फोडी आहे त्याच्या, याच्यामध्ये घालून घेते. अलीकडे या पातेल्यामध्ये पाणी ठेवले मी गरम करायला आणि ते मला भाजीमध्ये ओतायचं आहे. पाणी कधी पण गरम गरमच करून ओतलं ना की एक भाजीचा रंग छान येतो आणि भाजी अशी वेगळी लागत नाही, छान लागते. त्यामुळे पाणी गरमच ओतायचं, कलर छान येतो खरं तर याने. भाजीनुसार पाणी ओतून घ्यायचं आहे. गॅस मी बारीक केला आहे, एक पाच मिनिटं याला मी असं झाकून शिजू देते. आता मी याच्यामध्ये घालतीये कसुरी मेथी. थोडीशी मी तव्यावर गरम करून घेतली होती, म्हणजे व्यवस्थित चुरल्या जाते ती. आणि आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी घालतीये भरपूर अशी हिरवी कोथिंबीर. तयार आहे आपली छोलेची भाजी. दिसती ना छान. इथे मी आता पीठ मळायला घेतलंय आणि त्याच्यामध्ये आता एक वाटीभर रवा टाकतीये. हे गव्हाचं पीठ आहे आणि रवा टाकते थोडासा. थोडं एकदम जास्त गरम होणार नाही, तेल होणार.
आणि याच्यामध्ये थोडासा ओवा टाकते, पुरामध्ये छान लागतो ओवा. आणि मीठ टाकते. आणि सगळं एकत्र करून घट्ट असं पीठ मळून घेते. पुऱ्यांसाठी थोडंसं घट्टच असतं पीठ. असं मी आता इथं घट्ट पीठ मळून घेतलंय. थोडा वेळ याला तसंच राहू देते आणि तुमच्या पुऱ्या लाटते. या माझ्या पुऱ्या करून झाल्या आणि या इथं अशा पुऱ्या वगैरे केल्यात. छोल्याची भाजी करून झाली. आता मी चालली आहे आणि आता मी तयार झाली, सगळ्या मैत्रिणी खाली जमल्या आहेत आणि आता मी चालली women's day सेलिब्रेट करायला. तर चला माझ्यासोबत.
इथं हे चणे ठेवलेले आहे, काबुली चणे, आणि या इथं दोन वाट्या ठेवलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये काय करणार आहे, दोन चमचे, हा चमचा तोंडात घ्यायचा आहे आणि तोंडाने हे चणे त्या चमच्यात भरायचे आणि याच्यामध्ये टाकायचे आणि मग ज्याचे जास्त होतील तो विनर ठरेल. तर सुरुवात करूया.
मुंह में डालो, मुंह में डालो दीदी.
हाँ चलो, मुंह में चम्मच डालो पहले और इसमें करो, आराम से आराम से. हाँ हाँ, आप इसमें डालो, हाँ ऐसे बैठ जाओ,
हाँ दीदी, हाँ इस बैठ जाओ. चेयर चेयर पीछे कर दो.
कंफर्टेबली बैठो. स्टार्ट बोलेंगे तो स्टार्ट करना. ए चला इकडे बघा, one two three start.
ए इकडे बघा मग बघाल दीदी, बस देखो.
One two three, अरे बोला की four five six sorry seven eight nine ten.
Five, six, seven, nine.
Stop stop stop.
stop.
चलो काउंटिंग करो, चलो ये वाला काउंटिंग करो आप, ये वाला काउंटिंग करो आप, काउंट करके बताना कितने बचे हैं.
Aunty
करो जल्दी से करो. नी- नीचे निकाल निकाल नीचे.
हाँ चलो काउंट करके बता दो किसने अब जीता कौन है. ये सायरा की मम्मी जीती है. <laughs>
nine ten
जो ओके
फिफ्टी फाइव आपके.
aunty कितने? Forty four.
Forty five.
ये ज्योति विनर है. Clapping.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
One four seven.
चलो काउंट करो.
चला घ्या, ये ग.
घ्या. कमी झाले.
कमी झाले तुम्हाला माहित नाही.
ताईंचे जास्त.
Twenty nine.
Winner कोण आहे?
Two,
पकड मम्मी, अगं एक तरी टाक.
seven, eight, nine,
हाय.
ten. Five.
पाँच और आठ. सबसे ज्यादा काउंट इसमें था, सबसे ज्यादा काउंट इसमें था, फिर इसमें था.
आप बीच से नहीं जा सकते. आपको दे ही नहीं रहे हो, आप डायरेक्ट भाग रहे हो, तो गलत हो रहा है ना ये? भाई तू भी स्नैप में निकालना यार, तू गलत कर रहा है ना रे. जो कर रहा है ना तू तू ये जो कर रहा है ना, ये बहुत गलत है.
मी बघते त्याच्या मग. ठीक आहे, डाटा बंद आहे, सोड दे मग, डिलीट करून दे, डिलीट करून दे, दे त्यांना सगळ्यांना दे. अ, प्लेटा भरपूर आहे, एक एक घे तू काढा.
दाबेली किसने बनाई?
दीदी
आदिति कहाँ गई? हो रही.
आय
अच्छा, आदिति ने दाबेली बनाई और ये पूड़ी मैंने बनाई और ये चटनी, ये चटनी ग्रीन वाली चटनी किसने बनाई?
दीदी खोलो, सब खोलो अभी. हाँ
काजल दीदी ने चटनी बनाई है इमली वाली.
वो खोल, त्या ते खोला, ते खोला पनीर.
और अप्पे, अप्पे किसने बनाए?
मैंने बनाए.
अच्छा, अप्पे इन्होंने बनाए. और ये क्या पकौड़े, पकौड़े किसने बनाए?
हमने, मैंने.
अच्छा, ये मैडम ने पकौड़े बनाए, ये ज्योति मैडम है.
ये लो.
और क्या था?
ए मोबाईल ठेवा, चला मोबाईल रख दो, मोबाईल रख दो, खाना खा लो, मोबाईल रख दो अभी.
हाँ, ये वडे, हाँ साबुदाणाचे वडे.
और रे
हा, या ताईंनी बनवले, मनीषा ताईंनी.
केक लाया, केक नंतर आता खायचो.
आणि ती जिलेबी ही जो जुलीने आणली. जुली कुठे गेली?
हाँ पूरी पूरी क्या खाना है?
जुली यही होगी कहीं.
हाँ खाना है.
आप पहले बच्चा पार्टी,
बच्चा पार्टी मोबाइल रखो, अपने अपने प्लेट लो.
बच्चा पार्टी मोबाईल रखो, चलो खाने का काम करो.
छोलेची भाजी, ही चटणी, ही हिरवी चटणी, हे आप्पे आणि हे वडे, इथं पकोडे आहेत, ह्या पुऱ्या आहेत, साबुदाण्याचे वडे, हा ढोकळा, जिलेबी, हे इतकं सगळं बनवलं. आणि दाबेली पण होती, दाबेली मी ठेवायची विसरले, दाबेली पण आहे. आता मुलांचं झालंय आणि आमचं जेवायचं चाललंय. मुलांची पंगत उठली आहे, आता आमची पंगत बसली आहे. आम्ही सगळ्याजणी इथं बसून जेवतोय. आणि खरं तर ना बाहेर असं आकाशाच्या खाली मस्त मोकळ्या आकाशाखाली बसून जेवायला ना खूप मजा येते, छान वाटतं मोकळ्यात जेवायला. अशी कधीतरी संधी भेटते बाहेर बसून जेवायचं म्हटलं तर.
All of my beautiful ladies. Ladies. ये ये चलो अभी खाओ सब, एक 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 खा.
तर जेवण झालं आणि मग सगळ्यात शेवटी आम्ही केक कापला. केक आम्ही बाहेरूनच मागवलेला होता आणि अशा खूप छान पद्धतीने आजचा जो women's day आहे तो आम्ही साजरा केला. जागतिक महिला दिवस आम्ही साजरा केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला बघताना मजा आली ना, मला कमेंटमध्ये नक्की सांगा हां. तर हा व्हिडिओ मी आजचा इथंच एंड करते. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत, आपल्या फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.